गाहिले ज्या हरिचरिता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. वेद तरुचे मधुर फळ, साधु रसे सोज्वळ, आत्मा राम मुनी सकळ, सेवुनी झाले जन सुफळ. पहा परवणी आली अवनी, ती अवतरणी भवजल तरणी ती पतिता. आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. येते व्यासाची वाणी, सार्थक हरी गुण गावोनी, शास्त्र पुराणे मुकुटमणी, परम प्रेमातुर जननी. ओ सहज सेविता भाविक भक्ता, उदार दाता, मोक्ष तत्वता ते दाता. आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. गमते जनु मानस तीर्थ, द्वादश सोपाने युक्त, निर्मल भक्ती जले भरित, विहरे हरिहंस चित्त. लोक सुखमळे संत दिगळे, देव निरमले, पाद हरपले रसपीता. आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. अपार महिमा ग्रंथाचा, वदवे ना कोणाचा, प्राणच कीर्तनकाराचा, देवा कविवर संताचा, जन्मोगाचा स्वयंप्रभेचा, द्वादश कळीचा, रवी हरेचा तमहरता. आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. ग्रंथ नवे हा श्रीकृष्ण, गीते वेदी मन पूर्ण, अनन्य होता या शरण, खचित टळे जन्मा मरण. पिता जाती जीवये शांती, नाथ ही वदती, कृष्णपदी हो माता. आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. आरती करू तुझ भगवंता, आरती करू तुझ भगवंता. कलियुग
वंदिन
डोळ्याने पाहिन रूप तुझे,
आलिंगन आनंद पूजन भावे वगाडन म्हणे नामा.
त्वमेव माता पिता त्वमेव,
त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव,
त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात्
करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं
जानकी नायकं रामचंद्रं भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे हरे,
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान की, उमापती महादेव की, पवनसुत हनुमान.
करावी. हे जर कोणाला विचारायचं असेल तर आमच्या सीताराम महाराजांना विचारा. सीताराम महाराजांचे आणि आमचे घरगुती संबंध, पण बाबांना आत्तापर्यंत आयुष्यात, आता आज मला बोलताच येणार नाही बाबा आल्यामुळं, परंतु माझ्या जीवनात आज सगळ्यात मोठा म्हणजे तपश्चर्याचं फल मिळाल्यासारखा दिवस आहे की आपल्यासारख्या कडं सर्वसामान्य वारकऱ्याच्या घरी एक विभूती मुकामाला यावी, याच्यापेक्षा दुसरं भाग्य काय असावं. आणि तो योग आणि हे सगळं सीताराम महाराजांमुळं घडून आलं. त्यांचा आपण सगळ्या उद्या सकाळी भव्य दिव्य सत्कार करणार आहे. आणि बाबा जरी नाही म्हटले तरी उद्या सीताराम महाराजांची आपण मिरवणूक काढणार आहे. आणि बाबांना वयामुळं रथात बसणं शक्य नाही. आता कथे बोलायच्या तो दोन मिनटं सगळ्या ऐकणाऱ्यांना सूचना आहे. उद्या गावातल्या सगळ्या घरामध्ये समोर भागवत ग्रंथाची मिरवणूक आठ वाजता निघणार आहे. थंडी असो अथवा नसो, कारण वय परतोय बाबांचे कीर्तन थोडा वेळच असेल, आपल्याला लवकर मोकळं व्हायचं आहे. त्यामुळे उद्या मिरवणूक आठ वाजता निघेल. मिरवणुकीच्या नवीन बँडच्या गाड्या इकडं रोडला इकडं कोणाची गाडी येणार नाही, गाड्या सगळ्या रोडवर थांबतील. मिरवणूक आठ वाजता निघेल. ज्या घरापुढून भागवत ग्रंथाची मिरवणूक जाईल त्या घरापुढे थोडा साडा टाकलेला असावा, थोडी रांगोळी काढलेली असावी. हा सोहळा पुन्हा आपल्याला पाहायला मिळत नाही असा लाभ आणि हा आपल्याकडे येणार आहे. कीर्तन थोडा वेळ जरी झालं तरी उद्या पाहुण्या रावळ्यांना सगळ्यांना दर्शनाचा योग आहे आणि आपल्याकडून सगळ्यांना महाप्रसादाचा योग आहे. त्यामुळे उद्या जेवायचं कोणी टाळायचं नाही, यायचं कोणी टाळायचं नाही. आणि आठ महिने पोरांना नाचायला न मिळाल्या उद्या सेपरेट बँडसुद्धा सेपरेट त्यांच्यासाठी आहे. महिलांसाठी दोन वाजंत्री आहेत, हां, त्यामुळं उद्या दोन प्रकारचे वाजंत्री आहेत. उद्या आपल्याला हा भव्य दिव्य सोहळा महाराज सांगू नाही शब्दात, पण हा हा योग आपल्याला पुन्हा ह्या जन्मात येईल असं नाही. पण बाबा आपल्याकडे येणं हा योग, बाकीचे किती योग येतील, पण ही सगळी कृपा सीताराम महाराजांची आहे. आता भागवत कथा संपल्यानंतर सगळ्यांनी फराळाचं घेऊन जायचं आहे, फराळाचं घेऊन जायचं आहे. दत्ता शेटला पुन्हा एकदा धन्यवाद.
रंग रंग पांडुरंग रंग विठ्ठला, रंग रंग पांडुरंग रंग विठ्ठला,
रंग पांडुरंग रंग विठ्ठला,
रुक्मिणी समेता पंढरीनाथा,
रुक्मिणी समेत पंढरीनाथा,
रुक्मिणी समेता पंढरीनाथा,
रुक्मिणी समेत पंढरीनाथा,
हो पंढरीनाथा,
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 पंढरीनाथा.
रंग पांडुरंग रंग रंग पांडुरंग रंग विठ्ठला,
रंग रंग पांडुरंग रंग विठ्ठला, रंग रंग पांडुरंग रंग विठ्ठला.
रुक्मिणी समेत पंढरीनाथा,
रुक्मिणी समेत पंढरीनाथा,
रुक्मिणी समेत पंढरीनाथा,
रुक्मिणी समेत पंढरीनाथा,
हो पंढरीनाथा,
पंढरीनाथा.
रंग पांडुरंग रंग विठ्ठला, रंग रंग पांडुरंग रंग विठ्ठला.
देवाला आनंद होईल.
लिहून पत्रिका दिली देशो देशवर, लिहून पत्रिका दिली देशो देशावर, लिहून पत्रिका दिली देशो देशावर.
दिली देशो देशावर.
हो.
सोन्याचं बाशिंग लगीन देव, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. नाचा नाचा कथेत नाचा, वरातीत नाचण्यापेक्षा कथेत नाचा. नाचा नाचा, वा वा.
गौरी नटली चालबाई सुपारी फुटली, गौरी नटली.
किती हर्षाने वाजत, किती हर्षाने वाजत. सोन्याचं बाशिंग, सोन्याचं बाशिंग, लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग, लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग, लगीन देवाचं लागत. मामी या. हा हा.
जीवन का सिंगार है प्रीतम, मांग का है सिंदूर, मांग का है सिंदूर, मांग का है सिंदूर. जीवन का सिंगार है प्रीतम, मांग का है सिंदूर, मांग का है सिंदूर, मांग का है.
कुणी उठू नका जागेवर, दोन मिनिटं खाली बसा. अगदी दोनच
प्रेम की माला जपते जपते आप बनी मैं शाह, प्रेम की माला जपते जपते आप बनी मैं शाह. सांसों की माला पे सिमरूं मैं भी काला, सांसों की माला सिमरूं मैं भी काला, सांसों की माला पे सिमरूं मैं भी काला, अपने की माला पे सिमरूं मैं भी काला. अपने मन की मैं जानूं और पी के मन की राह, अपने मन की मैं जानूं और पी के मन की राह. सांसों की माला पे सिमरूं मैं भी काला, सांसों की माला पे
वहिनी पुढे या. आरतीसाठी वहिनी पुढे या. आरतीसाठी.
प्रेम पियाला जब से पिया है, जी का है ये हाल, जी का है ये हाल, जी का है ये हाल। प्रेम पियाला जब से पिया है, जी का है ये हाल,
जी का है हाल, जी का है।
अपने मन की मैं जानू और पी के मन की राह, अपने मन की मैं जानू और पी के मन की राह।
सांसों की माला पे सिमरू में सीता नाम, सांसों की माला पे सिमरू में सीता नाम, सांसों की माला पे सिमरू में सीता नाम।
प्रेम के रंग में ऐसे डूबे, बन गया एक हीरो,
बन गया एक हीरो, बन गया एक हीरो।
प्रेम के रंग में ऐसे डूबे, बन गया एक हीरो, बन गया एक हीरो,
बन गया एक हीरो।
प्रेम की माला जपते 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 जपते, प्रेम की माला जपते जपते आप भई मैं श्याम।
सांसों की माला पे सिमरू में सीता नाम, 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 सांसों की माला पे सिमरू में सीता नाम,
सांसों की माला पे सिमरू में
सीता नाम। सोन्याचं बाशिंग
लगीन देवाचं लागत,
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याला पोराला आला गावात, काय वाजत गाजत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
नाचत.
तोपर्यंत आरतीची तयारी होईल तोपर्यंत. आवरा.